हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 26 ऑगस्ट 2025 वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. तर या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी भगवान शंकर आणि माता पार्वतीची भक्तिभावाने पूजा करतात, उपवास करतात आणि पूर्ण श्रद्धेने हे व्रत पाळतात. तर या व्रतामागे एक पौराणिक कथा आहे. असं म्हटलं जातं की देवी पार्वतीने आपल्या जीवनात भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी खूप कठोर तप केलं होतं. हिमालय पर्वतावरती राहून वर्षानुवर्षे उपवास करून कठोर साधना करत राहिली. तिच्या भक्तीला आणि निष्ठेला पाहून अखेर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारलं. म्हणूनच हे व्रत स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. तर या व्रतामुळे पतीचे आयुष्य वाढतं, सौभाग्य टिकतं आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. तर हे व्रत मुख्यतः विवाहित स्त्रिया करतात, मात्र अविवाहित मुली हे व्रत करू शकतात, कारण पार्वती मातेप्रमाणे त्यांनाही आपल्या योग्य जोडीदाराची प्राप्ती व्हावी अशी त्यांची भावना असते. गर्भवती महिला किंवा ज्यांना आरोग्याच्या समस्या आहेत तर त्यांनी हे व्रत करताना उपवास न करता फक्त भक्तिपूर्वक पूजा करावी. त्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणं हे नेहमीच योग्य ठरतं. तर यावर्षी म्हणजे 2025 मध्ये भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 25 ऑगस्ट दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार असून ती 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 55 मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीचा विचार करता हे व्रत 26 ऑगस्ट रोजी साजरं केलं जाणार आहे. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 55 मिनिटांपासून ते 8 वाजून 31 मिनिटांपर्यंतचा असणार आहे. तर हा वेळ अत्यंत मंगलकारक मानला जातो आणि या वेळेत पूजा केल्यास तिचं फळ अधिक गुणकारी ठरत असतं. त्यामुळे शक्य असल्यास ही पूजा तुम्ही याच शुभ मुहूर्तावर करा. पण समजा तुमचं या वेळेत करणं नाही शक्य झालं तर चिंता करू नका. तुम्ही संपूर्ण दिवसभरात सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही हरतालिकेची पूजा करू शकता. मात्र एका गोष्टीचं भान ठेवायला हवं, ते म्हणजे राहुकाळ. हिंदू पंचांगानुसार या दिवशी राहुकाळ असणार आहे दुपारी 3 वाजून 36 मिनिटांपासून ते सायंकाळी 5 वाजून 12 मिनिटांपर्यंत. तर या वेळेत कोणतीही पूजा किंवा शुभ कार्य टाळावं, कारण या काळात केलेली कामं अयशस्वी होण्याची शक्यता असते आणि पूजेचं फळ सुद्धा मिळत नाही असं मानलं जातं. म्हणून शक्यतोवर या वेळेमध्ये पूजा करणं टाळा. अनेक महिला विचारतात की या दिवशी केस धुवावेत का? तर हो, तुम्ही या दिवशी केस नक्कीच धुवू शकता, कारण हा दिवस मंगळवार आहे आणि मंगळवारी केस धुण्याला कुठल्याही प्रकारचा धार्मिक अडथळा नाही. पण केस धुतल्यानंतर ते कोरडं करणं सुद्धा गरजेचं आहे. ओले केस असताना किंवा केसांमधनं पाणी गळत असताना पूजा करू नये. केस व्यवस्थित तुम्हाला पुसून कोरडे करूनच मग पूजेला स्टार्ट करायचं आहे. तर या दिवशी पूजेसाठी जेवढी भक्ती आवश्यक आहे तेवढीच नैवेद्यांना सुद्धा महत्त्व दिलं जातं. देवी पार्वतीने जंगलात फळं, कंदमुळे आणि पाणी यांच्यावर उपवास केला होता आणि त्यामुळे हरतालिकेच्या दिवशी देखील तिखट आणि खारट पदार्थ टाळले जातात. फळांचा नैवेद्य दाखवणं योग्य मानलं जातं. तुम्ही केळी, सफरचंद, डाळिंब, पेरू अशा प्रकारच्या फळांचा नैवेद्य म्हणून दाखवू शकता. त्यासोबतच साखर, दूध आणि सुकामेवा हेही नैवेद्यामध्ये तुम्ही समाविष्ट करू शकता. पूजा झाल्यावर हा नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करता येतो. पतीच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी एक खास असा उपाय या दिवशी केला जातो. यामध्ये तुम्हाला एक मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते पूर्ण तांदूळ असावे, तुटलेले खराब झालेले तांदूळ घ्यायचे नाहीत. अखंड पाहून तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ पतीच्या डोक्यावरून 7 वेळेला उतरवायचे आहेत. डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवायचे आहेत आणि उतरवत असताना मनामध्ये तुम्हाला म्हणायचं आहे की जर कोणाची वाईट नजर लागली असेल तर ती दूर होऊ दे आणि त्यानंतर हे तांदूळ पक्ष्यांना खाण्यासाठी बाहेर टाकायचं आहे. तर हा उपाय अगदी सोपा असला तरी प्रभावी मानला जातो. हरतालिका व्रत हे केवळ धार्मिक कर्तव्य नसून ते प्रेम, निष्ठा आणि भक्ती यांचं प्रतीक आहे. तर या दिवशी पार्वती मातेची मनोभावे पूजा केल्यास तिचे विशेष आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, पतीवर आणि संपूर्ण घरावर मिळत असतात. आपल्या पतीला चांगलं आरोग्य, यश आणि समृद्धी प्राप्त होत असते. घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. म्हणूनच हे व्रत दरवर्षी न चुकता करण्याची परंपरा अनेक घरांमध्ये पाळली जाते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.